डॉक्टर गावित परिवाराला विरोध म्हणून काही काळ भारतीय जनता पक्षापासून बाजूला गेलो होतो, मात्र आता पुन्हा घरवापसी केली असून आगामी काळात पक्ष वाढीसाठी काम करणार असल्याचे प्रतिपादन भाजप नेते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंह रावल मुन्ना दादा यांनी शहादा तालुक्यातील वडाळी येथे सत्कारावेळी केले. यावेळी मंचावर सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुभाष माळी, माजी पंचायत समिती सदस्य गिरीश जगताप, सारंगखेडा सरपंच पंकज रावल, माजी उपसरपंच हिम्मत सोनवणे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रामकृष्ण गोसावी, वंचित बहुजन आघाडीचे तात्या बैसाणे, ग्राम पंचायत सदस्या कल्पना महिते, माजी पोलीस पाटील भरत गिरासे, पोलीस पाटील सुखदेव पाटील, सामाजिक कार्यकर्ते राकेश स्नेर, मधुकर धनगर, संजयपुरी बाबा, युवराज सोनवणे, राजेंद्र सोनवणे, हेमंत माळी, राकेश माळी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री रावल यांनी वडाळी आणि परिसराशी गेल्या सव्वीस वर्षांपासून संबंध असून याच परिसराने पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून दिल्याने शहादा पंचायत समितीचा सभापती होण्याचा मान मिळाला. सर्वप्रथम जिल्हा परिषदेला पाठवण्याचे काम देखील याच परिसराने केले, त्यामुळेच नंदुरबार जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष म्हणून काम केले. येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाचे काम सर्वांना सोबत घेऊन करणार असल्याचे सांगत पक्ष देईल ती जबाबदारी स्वीकारणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मधुकर धनगर यांनी तर हेमंत माळी यांनी आभार मानले. Shri news Shahada.
म्हणजे वडाळी आणि माझे फर्जुने. मी सारंगखेड्याला फक्त एकदाच निवडलो होतो, ते पण सतरा महिन्याचा पंचायत समिती. त्याच्यानंतर वडाळीवाल्यांनी तुम्ही मला पंचायत समितीमध्ये निवडून दिलं. मी तुमच्यामुळे मी सभापती झालो आणि तालुक्याला तुमच्यामुळे माझी ओळख आहे. त्याच्यानंतर सभापती झाल्यानंतर परत तुम्ही मला जिल्हा परिषदला खंबीरपणे माझ्या मागे उभे राहील आणि दोघं जिल्ह्यातली सर्वात मोठी लढाई असताना सुद्धा तुम्ही मला निवडून परत निवडून दिलं. आणि त्याच्यानंतर सातत्याने तुमच्या आणि माझे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासूनचे संबंध आहे. तुम्ही जर कॅल्क्युलेट केलं तर करिअर म्हणजे जवळपास आपले सव्वीस वर्ष झाले वडाळीचे माझे एकदम जवळचे संबंध आहेत. आपण एकमेकांना परिचित आहोत, घरच्यासारखे तुमचे माझे संबंध आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये आपण होतो. तुम्हाला माहिती असेल की दोन हजार मध्ये मी भाजपमध्ये गेलो होतो आणि तेव्हा भाजपचा मी युवा मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष होतो. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी भाजपमध्ये होतो, नंतर भारतीय जनता पार्टीला आपण राष्ट्रवादीमध्ये जेव्हा आपला मतदारसंघ बदलला गेला, तसेच गेलो दहा दहा वर्ष राष्ट्रवादीत राहिलो, परत आपण भाजपमध्ये आलो, नीनाताईला घेऊन आलो.
आणि त्या माध्यमातून भाजपमध्ये होतो, परंतु काही काळाने परिवारवादाला कोण विरोध करे आणि म्हणून भाजपलाच लोकांना जमिनीवर आणायचं असतं. माणसं काय असतं, माणसाची ओळख करून देणं पण महत्वाचं आणि त्यासाठी थोड्या दिवस बाहेर होतो. त्याच्यानंतर परत आता दोन चार पाच दहा दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि तुम्हाला मला सर्वांना लोकांचं आपल्याला काम करायचं आहे. मी त्यांना म्हणजे तुमचा हा सत्कार सत्कार आहे म्हणून मी तुमच्या सर्वांचे आभार मानेन. येत्या काळामध्ये खूप चांगल्या रीतीने आपण परत एकदा काम करू. जे जुने दिवस आहेत तर ते येतील याची काळजी करू नका, याचे तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो आणि माझा सत्कार सन्मान केला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.